त्यांनी या ठिकाणी मोर्चाला संबोधित करावं संतोष संतोष देशमुखांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सगळेजण जमलो आहोत आता लोकशाही निर्माण झालेली आहे आणि लोकशाही निर्माण झाली असल्यामुळे मी मनोज रंगे पाटलांना सांगितलं की तुम्ही शेवटी बोला मी अगोदर बोलतो त्यांनीही त्यांचा मोठेपणा दाखवला की राजे असतील मोठे पण त्याच्यापेक्षा मोठं ते घराण आहे आणि म्हणून त्या घराण्याच्या वतीने सुद्धा मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त संतोष देशमुखांची हत्या झाली मी महाराष्ट्रात नव्हतो आणि मला असं वाटलं की आपण तिथं का नाही महाराष्ट्रात लगेच पोहोचणं गरजेचं आहे आणि महाराष्ट्रात पोहोचल्यानंतर पहिल्यांदा संतोष देशमुखांच्या घरी गेलो त्यांना सांत्वन करण्यासाठी त्यांच्या घरच्या लोकांना मला दोन मिनिट विराज पाहिजे दोन मिनिट विराज घेतो हा विराज संतोष भाऊचा मुलगा या विराजगड तिथं मी बघितलं आणि मला त्यांच्या घरच्या मंडळी यांच्या भौतिक भावांनी मला मला फोटो दाखवला त्यांच्या क्रूर पद्धतीने त्यांना मानलं गेलं हत्या केली या शिवाजी महाराजांच्या घरात जाण्या सुद्धा माझा जन्म होऊन सुद्धा मला ते बघवलो नाही मला भावलं नाही ते मी घेरून गेलो हे शिवाजी महाराजांचा शाहू फुले आंबेडकरांचा हे महाराष्ट्र आहे काय आपला अधिकार होतो हे संस्कार शिवाजी महाराजांनी आपल्याला दिलेत का ही दाश म्हणजे ज्या पद्धतीने क्रूर पद्धतीने मारलं गेलं त्याच्यावर आजही निर्णय होत नाही हे दुर्दैव आहे हे दुर्दैव आहे ते ते मी जे आज काही बोलणार नाही आज मी मुद्देशीर बोलणार आहे आणि ज्यावेळी मी त्या घरच्या मंडळीला भेटलो बोललो त्याची चर्चा केली अनेक लोकांनी आपली मतं व्यक्त केली तिथं एकच निर्णय मी घेतला एकच निर्णय मी घेतला तो निर्णय हा मी सगळ्यांच्या समोर झाहीपणाने मी त्यावेळी बोललो हा मोर मोर दे, जो मोर्चा आहे त्या मोर्चाचा आश्रय देता जो कोण आहे तो धनंजय मुंडे नाव घेऊन सांगतो घेऊन कोर्ट छत्रपती केव्हा कोर्ट करत नाही मी कोर्ट घेऊन सांगतो तो आश्रय देता धनंजय मुंडेला मंत्रीपद देऊ नका हे मी त्यावेळी सांगितलो मला माहित नाही त्याचा राजीनामा घेतील काय देतील त्याला हकलपट्टी करते पण बीडच्या सगळ्या जनतेतल्या लोकांना मला हे सांगायचं आज आणि ते सांगण्यासाठी मी आलोय आणि ते म्हणजे जर त्याला पालकमंत्री पद दिलं तर हा संभाजी छत्रपती घराना बीडच आम्हाला दहशत चालत नाही आम्हाला दहशत चालला नाही शिवाजी महाराजांचं हे शाहू फुले आंबेडकरांचं हे महाराष्ट्र आहे आणि इथं जर दहशत कोण पसरत तर माझी जबाबदारी माझं कर्तव्य आहे मी इथं येणार काय चाललंय काय चाललंय आपल्याला भीड बिहार भी करायचंय का भीड बिहार करायचंय मग आपल्याला इथं सगळ्यांनी आता रस्त्यावर उतरल्या शब्द दुसऱ्या पर्याय हे महाराष्ट्र आहे आपलं हे भीड आपल्याला हे बिहार नाही आपलं हे महाराष्ट्र वर आमचं प्रेम आहे एकोणीस दिवस झालेले किती दिवस झालेत एकोणीस दिवस झालेत आरोपी सापडत नाहीत ते तीन आरोपी सापडत नाहीत अजून आणि त्यांचा मोरक्या मला शब्द हा मी धरून घेतो हा मोरक्या त्यांचा आहे असा मोर्खा आहे तो सगळ्यांनी इतर वक्त्यांनी सांगितलं तो मोर्चा बिंदास्तपणाने इंस्टाग्राम वर त्याची पोस्ट होतो मी दर्शनाला गेलोय हे कस चालते हो मला मुख्यमंत्र्यांना विचारायचंय सरकारला आहे हे कस तुम्ही चालू स्वतः विधानसभेच्या पटलावर मुख्यमंत्री काय बोलतात एसआयटी लावले मानतात ठीक आहे त्यासआयटीवरती बोलतो पण हे सुद्धा बोलून जातो दाखवतात त्याच टोन मध्ये त्याच लाईन मध्ये की हा हा खंडणी दोषी आहे हे कोण बोलले मुख्यमंत्री महोदय त्यांच्या भाषणात बोलतात त्या मोर्क्याला अजून अटक का झाली नाही आपला प्रश्न सर्वांच्या होती ना सरकारला हो त्याच्या पलीकडे जाऊन मला सांगायचंय इतर मोठे सभेत पंकजा मुंडे म्हणतात काय म्हणतात कि हा वाल्मी कराड हा धनंजय मुंडेच पान सुद्धा आला त्या हे कोण बोलतोय मी नाही कोण बोलते धनंजय मुंडे बोलतात आणि धनंजय मुंडे हे सुद्धा मानतात पंकजा मुंडे म्हणतात धनंजय मुंडे काय म्हणतात माझे त्यांचे जीवाचे संबंध आहेत माझे त्यांचे घरचे संबंध आहेत आमचे त्यांचे व्यवहारिक संबंध आहेत आणि त्याच्या पलीकडे जन्माला सांगायचंय कि त्याला या मोर्च्याला वटमुक्त्यान पत्र सुद्धा दिलेले व्यवहार करण्यासाठी ज्या माणसाला वटमुक्त्यार पत्र दिलं कोणाला दिलं जात वटमुक्त्यार पत्र जो विश्वास त्याला दिलं जातो मग का आताचा हा मंत्री का जबाबदारी घेत नाही वाल्मिक करा करायला अटक करण्यासाठी त्याला माहित नाहीये कुठे मग दिवस रात्र बोलतात कुठं काय करायचे कसे पैशाचे उलाढाल करतात सगळ्यांनी सांगितलं तुम्हाला त्याला माहित नाही माहित आहे कुठे ठेवलं सगळं ठेवलंय सगळं सगळ्यांना कल्पना आहे पूर्ण महाराष्ट्राला जी कल्पना आहे पण आता आम्ही कदा ही दशक खपवून मुळीच केणार नाही मुख्यमंत्री महोदय आणि प्रामुख्याने अजित दादांना सुद्धा सांगेल तुमच्या पक्षाचे प्रमुख जे तुम्ही आलाय तुमचं मोठेपण पण आहे तुम्ही आला पण अजित दादा सुद्धा सांगायचे तुम्ही आयुष्यभर परखटपणाने बोलू नका मी माझी काम करण्याची पद्धत ही आहे पण काम करण्याची पद्धत तशी असेल परखटपणाने करेक्ट आता कार्यक्रम करेक्ट का आता कार्यक्रम करेक्ट करून दाखवा तुमच्या जर झिजून धमक असेल तुमच्या जर हिम्मत असेल त्या पहिला या मंत्रीला हकलून देणार पाहिजे हा कट्टरपणे कार्यक्रम मंत्री मंडळ हो कसा सण करायचा आपण एक एक क्षण मी तर आल्यानंतर मला दुसरा तो फोटो दिसत होता काय वार केले किती वार केले हे महाराष्ट्र काय आमचा अधिकार हो शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं काय अधिकार आहे आम्ही पुरोगामी शाहू फुले आंबेडकरांचा म्हणायचं सगळ्या समाजात लोक इथं आलेले सगळ्या पक्षातले लोक इथं आलेले तो बिचारा संतोष देशमुख हा आहे म्हणून वाचवायला गेले नाही तो काय म्हंटल मी सरपंच आहे मी पंधरा वर्ष तीन टर्म सरपंच आहे एका सामान्य घरातला त्याचा जन्म एक गरीब समाजातला प्रामाणिकपणे एवढं तीन तीन वर्ष सरपंच पद बसून तीन तीन टर्म कोणाला चेष्ट नाही मला नाही वाटत महाराष्ट्रात तो, तो कोणाला वाचवायला जातो बौद्ध समाजाचा दलित समाजाचा त्या मुलाला वाचवायला जातो आणि म्हणून हा इतिहासात पहिल्यांदा पलीकडच्या आणि त्याचा निर्णय या सरकार देणं गरजेचं सा। एक चांगली माननीय आहे आवड तुम्ही मी चर्चा करत होतो ती म्हणजे एसआयटी जी, जी नेमलेली आहे आणि त्या दिवशी घरी गेलो होतो त्यांच्या वेळी घरातल्या मंडळी सुद्धा त्यांच्या सगळ्या आजोबा सगळ्या त्या गावातल्या ग्रामस्थांनी मला सांगितलं राजे तुम्ही आवाज हा उठवणं गरजेचं आहे आणि आम्हाला अधिकारी कोण पाहिजे वर आम्हाला अधिकारी कुमावत सारखा अधिकारी द्या ज्याला इथं बाहेर पेटलेला सगळ्यांचा एक आहे कुमाव का कुमावतचा इथं बाहेर काढलं शहाजी सारखा अधिकारी आम्हाला द्या शहाजी हुमाप आम्हाला अधिकारी आम्हाला पारदर्शकपणाने याचा निर्णय लागाल पण किती दिवस वाट बघायची आपण सर्वांनी ठरवायचं सरकार इथं बघायचं काय आक्रोश आहे एवढा एवढा सुद्धा हजारो लोक इथं इथं भेट एक माणूस इथून आणला नाही की आणलेले लोक नाही संतोष देशमुखांसाठी तर बसले पण संतोष देशमुख क्रूर परा हा संपवण्यासाठी इथं बसले माझी सगळी तुमच्या नेत्या करण्या सगळ्यांना विनंती राहणार तुमचे तुमचे जे कोण पक्षाचे प्रमुख असतील जे कोण असतील राज्या पलीकडे आपण काहीतरी विचार करू राजाच्या पलीकडे संतोष देशमुख हा निमित्त पण ही दहशतने बीड मध्ये बराशेवळी सगळ्या सांगितलं वीज दाखवले मला मी घाबरून गेलो तुमचे वीज बघून बाराशे तेराशे तुमचे गण लय स्वतः मंत्री महोदय स्वतः बंदूक घेऊन बंदुकांचा अधिकार बंदु आमचा आहे आम्ही बंदू काप आम्ही हातात धरले का आणि आज नाही साडेतीनशे ही भाषा नाही की किंवा किंवा पण तलवार दाखव ना किंवा बंदूक दाखव आयुष्यात करू शकत ते सुद्धा लोकशाही तुम्ही ह्या मंत्रीपणे बस शेवटचं हे सगळ्यांनी निघाला नाही मनोहर नारांगे असतील सगळे मंत्री मंडळ सगळे मंत्री असतील मंत्री आजी मंत्री कोण आहेत बाकी को। सगळे आमदार जण असतील सगळ्या पक्षातले लोक असतील सगळ्या समाजातले लोक असतील आपल्याला याच्यात जर नाही न्याय मिळाला तर शिवाजी महाराजांचा शाहू फुले बेट विचार आपण गुढीत ठरणार हा सगळ्यांना दिसतोय हा महाराष्ट्र

मी त्यांनाच सांगितलंय बाकी कुठल्या नेत्यांनी सांगितलं पेपरला सुद्धा सांगितलं बोलून दाखवून नाही किंवा प्रेस मीडियाला सुद्धा मी सांगितलं नाही आणि तो जो दिलेला शब्द माझा ताई आणि विराज हा माझा शब्द आहे आणि परत एकदा आपल्याला सगळ्यांना श्रद्धांजली व्हायची म्हणून कोणी इथं हलू नका बाकी सगळे सहजिक सांगतील एवढं बोलतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद राजे यानंतर यानंतर सर्वजण जागीच उभा राहून संतोषांना श्रद्धांजली अर्पण करतील सर्वांना नम्रतेची विनंती की आपण आपल्या जागीच उभा राहायचं आहे